आता आपण काय सांगू शकत नाही त्यांच्या मनातलं. लव्ह मॅरेजच करतात आजकाल.
पण आजकाल जे यंग क्राऊड जे आहे ते लग्नच नाही करत.
हो, तेच तर आहे, फिरायलाच पाहिजे त्यांना.
मग का असं?
आता आपल्याला काय माहिती, आपण काय तसं केलेलंच नाही आहे ना. अरेंज मॅरेज केलेली आहे, लव्ह मॅरेज नाही केलेला.
आता ते जेवढं कमवतील बिमवतील, त्यांच्या मनाने आपल्या पायावर उभं राहतील तेव्हा ते करतील. आणि का त्यांच्या बायकांना सांभाळायला आईबाप रिकामे नाही. ते आपलं जीवन बघतील का पोराचं बघतील संसार? आजच्या तारखेमध्ये पोरं अशी आहेत ना, कुठली कुठली आईबापांना विचारत नाही. मग ते बघून बघून भीती वाटते. मग आणखी काय करेल माणूस, हेच बोलेल ना.
मग तुमच्या हिशोबाने काय वाटतं, लग्न केलेलं चांगलं आहे की नाही?
कोणाचं?
म्हणजे कोणी पण.
लग्न केलं तर चांगलंच आहे, कारण का घरात कोणाची परिस्थिती कशी असते कशी नाही, कोण कसं साथ देतं कसं नाही, कोणाची गरीब परिस्थिती असते, कोणी श्रीमंत असतात, त्यांच्या ह्याच्यावर आहे ना. चांगली परिस्थितीवाले आपल्या मुलांना सुनांना सांभाळून घेतात आणि ज्यांच्याकडे गरीब परिस्थिती आहे ते काय करणार?